नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज एक सकाळी अपडेट व्हायरल होते, जे की एक पेपरचं कात्रण आहे आणि त्या कात्रणाच्या खाली मे महिन्यामध्ये साधारणपणे मेच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा घेतली जाणार आहे. सर्व विद्यार्थी तीव्र नाराजमध्ये आहेत, कारण त्यांनी सांगितलं होतं फेब्रुवारी महिन्यात परीक्षा होईल. अगोदर वाटलं IBPS pattern होईल, त्यानंतर मध्येच एक बातमी व्हायरल झाली की पात्रता परीक्षा IBPS pattern नुसार घेणं शक्य नाही, पात्रता परीक्षा IBPS pattern नुसार घेणं शक्य नाही. आता परत व्हायरल होतं की बाबा मेच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये जाहिरात येईल आणि परीक्षा होईल. विद्यार्थी मित्रांनो, सर्व जर परीक्षा पाहिल्या, राजकारण निवडणुकामुळे, लोकसभेच्या निवडणुकीमुळे सर्व परीक्षा पुढे पुढे जात आहेत, पण TET परीक्षेला सुद्धा कुठली डेट भेटते का हे पाहणं खूप उत्सुकतेचं राहील. आणि या TET परीक्षेची डेट डिक्लेअर होणं खूप महत्वाचं आहे. डेट डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याला एक टार्गेट सापडेल आणि टार्गेट सापडल्यानंतर आपल्याला ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत होणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या. मग ह्या अपडेटचा जर विचार केला तर आपण अभ्यास करणं योग्य ठरेल का? आतापासून आपल्याला अभ्यासाला गती देणं गरजेचं आहे का? मित्रांनो, सातत्याने बघा, 2013 पासून जेव्हा काही TET परीक्षा, टेट एक्झाम होत आल्या, 1.5 महिना, 1 महिना, 2 महिने अगोदर कळतं आणि लगेच परीक्षा कंडक्ट होते. आणि हे का घडतं? त्यांना कॉम्पिटिशन कमी करायचं असतं, स्पर्धेमधून बाजूला लोक काढायचे असतात. शिक्षक किती सुज्ञ आहे, त्याचा अभ्यासातला गॅप किती आहे, अभ्यासातल्या गॅपचा जर विचार केला, अभ्यासाच्या गॅपमध्ये तो त्या त्या कमी कालावधीमध्ये चांगला अभ्यास करून परीक्षा पास करता येते का, यासाठी ही चाळणी परीक्षा, पात्रता परीक्षा एकदम धडाकेबाज 1-1.5 महिना अगोदर येते. त्यामुळे आतापासूनच माझं सर्वांना आव्हान आहे, आतापासून अभ्यासाला लागा, अभ्यास करण्यावर फोकस करा. विद्यार्थी मित्रांनो, आपला वेळ खूप महत्वाचा आहे आणि वेळ अशी आलेली आहे आता TET परीक्षा काही महिन्यांनी आहे आणि आपल्याला सुट्ट्या सुद्धा लागणार आहेत. म्हणून प्रत्येक शिक्षकाला एक आव्हान आहे, आगामी काळामध्ये तुम्ही परीक्षा देत असताना किंवा परीक्षा पास करत असताना या परीक्षेचं पूर्वी नियोजन करणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, दुसरा मुद्दा असा आहे, महाराष्ट्र परीक्षा परिषदच परीक्षा घेईल, कारण IBPS pattern नुसार प्रत्येक विद्यार्थ्याला वेगवेगळ्या परीक्षा देणं, त्याचं काठिण्य पातळी सांभाळणं शक्य नाही. ऑनलाईन परीक्षा नसून ऑफलाईन पेपरवरच परीक्षा होणार आहे. हे दोन महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला इथे स्पष्ट करतोय, कारण CTETचं जर बघितलं मित्रांनो, CTET परीक्षा ही ऑनलाईन पासून ऑफलाईन करण्यात आली. तसंच आता जी काय मध्ये एक व्हायरल झालं होतं की IBPS TET exam घेणार, थोडंसं शक्य नाहीये, कारण 1 ते 10 पर्यंतचा सिलेबस आहे. या सिलेबस जर विचार केला, या सिलेबसवर प्रश्न आपल्याला कुठला विचारतील, कुठल्या वर्गातील विचारतील, कशा पद्धतीने प्रश्न डिझाईन होईल, हे आपल्याला फक्त मागचे पेपर बघूनच अभ्यास करता येणार आहे. आणि त्याचे संदर्भ ग्रंथ कोणते वापरावे, तर मित्रांनो प्रॉपर पुस्तक वापरण्यावर जास्त भर द्या, कारण प्रॉपर पुस्तकच तुम्हाला पास करून देणार आहेत. एखादी मार्गदर्शक पुस्तिका, एक पुस्तक घेऊन आलात बाजारातून, तीच मार्गदर्शक पुस्तिका वारंवार वाचलात तर त्याच्यातून आपल्याला मार्क मिळवता येत नाही. आपलं टार्गेट असतं मित्रांनो 90 मार्क कसे मिळवायचे, 150 पैकी 90 मार्क कसे मिळवायचे, 150 पैकी 90 मार्क कसे मिळवायचे, हे टार्गेट आपलं कंप्लीट करायचं आहे. आणि मित्रांनो मराठी व्याकरण या घटकासाठी जर बघितलं, बाजारामध्ये तुम्ही मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक वापरू शकता किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरू शकता. आता अभ्यागत धारकाला हे पुस्तक आणणं शक्य नसतं, त्यावेळेस या पुस्तक ऑनलाईन तुम्ही वेबसाईटवरून मागवू शकता, फ्लिपकार्ट सारख्या, अमेझॉन सारख्या किंवा इतर कुठल्या असतील तुमच्या संपर्कातील बुक स्टोअर असतील त्यांच्या बुक स्टॉल मधून सुद्धा पुस्तक घरपोच मागवू शकता मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पुस्तकं घरी बसून अभ्यास करण्यासाठी, सेल्फ स्टडी करण्यासाठी तुम्हाला उपयोगी पडणार आहे, पण ते रेफरन्स बुक चांगले वापरणं गरजेचं आहे. त्यानंतरचा महत्वाचा मुद्दा म्हणजे अंकगणित हा विषय आहे पहिल्या पेपरला, आणि दुसऱ्या पेपरला मॅथ सायन्स मध्ये सुद्धा अंकगणित आहे. मॅथ सायन्सला सुद्धा अंकगणित विषय आहे, 30-30 गुणाला आहे मित्रांनो. आता लक्षात घ्या, या 30 गुणापैकी आपल्याला चांगले गुण पडले तरच आगामी काळामध्ये टेटला सुद्धा फायदा होणार आहे आणि टीईटी सुद्धा क्रॅक होणार आहे. म्हणून या विषयावर जरा जास्त भर द्या मित्रांनो, या विषयावर जास्त काम करा, या विषयावर जास्त भर द्या, कारण बुद्धिमत्ता घटक तुम्हाला 80 मार्काला, 30 मार्काला गणित घटक असतो. 110 म्हणजे 55% मार्क हे कशावर अवलंबून आहे तो 55% मार्क हे गणित बुद्धिमत्ता या विषयावर आहेत, त्यामुळे याकडे जास्त लक्ष द्या. त्यानंतरचा विषय आहे इंग्रजी. आता याचं पुस्तक जर बघितलं तर मी सांगतो तुम्हाला, पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आहे. कुणाचं आहे? पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आहे. ते पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक तुम्ही फॉलो करू शकता, किंवा माझा मोबाईल नंबर तुमच्याकडे असणारच आहे. मोबाईल नंबरवर सिलेबस म्हणून मेसेज करा, फक्त काय करा, सिलेबस म्हणून मेसेज करा. मी तुम्हाला सिलेबसची पीडीएफ आणि या बुक कोणते वापरायची त्याची पीडीएफ सुद्धा मी शेअर करतो तुम्हाला. ठीक आहे, फक्त सिलेबस म्हणून का टाकायचंय, फर्स्ट पेपर असेल फर्स्ट पेपर, सेकंड पेपर असेल तर सेकंड पेपर. आणि मित्रांनो फ्लो मध्ये या, अभ्यासाला लागा, कारण परीक्षा कधीही होऊ शकते. परीक्षेची वाट बघत बसला, पहा एक उदाहरण दाखल सांगतो, 2022 ला 31 डिसेंबर 2022 ला परीक्षेचं शेड्यूल पडलं मित्रांनो. कधी? टेट एक्झामचं. आणि पेपर कंडक्ट 22 फेब्रुवारी पासून 3 मार्च या कालावधीमध्ये झाला. म्हणजे आपल्याला हे काय केलेलं आहे रे, हे आपल्याला एकदम धडाकेबाज दिलेलं आहे. म्हणजे एकदम भस्कन ऍड आली आणि लगेच आपली परीक्षा ठरली. IBPS pattern नुसार पॅटर्न कोणताही चेंज होऊ द्या, तुमचे जर संदर्भ ग्रंथ चांगले असतील, तुम्ही जर वाचणारे रेफरन्स बुक चांगले असतील, तुमचे मार्गदर्शक योग्य असतील, तरच या परीक्षेमध्ये तुम्हाला क्रॅक करण्यापासून कुठलीच अडचण येणार नाही. त्याच्या पलीकडे जाऊन अंकगणिताचा सराव करायचा असेल, फक्त चॅनलला फॉलो करायचंय आपल्या. काय करायचंय? चॅनलला फॉलो करायचंय. आवश्यक वाटत असेल तर ते सर्व व्हिडिओ बघून घ्यायचे मागचे. स्तंभलेखन असेल, आकृत्या मापन असेल, इतर त्रिकोण, चौकोन, आयात सगळ्या गोष्टी, भूमितीच्या सर्व गोष्टी, स्तंभ असतील, वेन आकृती असतील, या सर्व गोष्टीवर आपण काम केलेलं आहे, ते तुम्ही नक्की फॉलो करू शकता. व्हिडिओ बघून सुद्धा विद्यार्थी मित्र पास होतात. तुम्ही सुद्धा जर ते वारंवार व्हिडिओ बघत राहिलात, फ्लो मध्ये राहिलात, अभ्यासातील गॅप भरून काढलात, तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये चांगले गुण घेऊ शकणार आहात. त्यानंतरचा विषय आहे बालमानसशास्त्र. मित्रांनो, हे मूळ आहे आपल्यासाठी, हे आपलं मूळ आहे, बुंदा आहे. कशाचा बुंदा आहे? झाडाचा बुंदा आहे. बालमानसशास्त्र म्हणजे बालकाच्या मनाचं शास्त्र ओळखून शिक्षकाने केलेलं काम. 6 ते 14 वयोगट किंवा या वयोगटामधील विद्यार्थ्यांची मानसिकतेचा विचार केला जातो. याला ना मित्रांनो संदर्भ ग्रंथ वापरायचं म्हटलं तर डीएड बीएड ला जे बालमानसशास्त्राचे पुस्तक होते आणि त्याला फडके प्रकाशनची एक जोड द्या आणि तुम्ही त्या माध्यमातून अभ्यास करा, बिनधास्तपणे करा मित्रांनो. तुम्हाला सेल्फ स्टडी करताना कुठलीच अडचण येणार नाही. पण तुम्ही मार्गदर्शक पुस्तिकेवर भर न देता तुम्हाला कोणत्या पुस्तिकेवर भर द्यायचंय, जे की तुम्हाला रेफरन्स बुक आहेत त्याच्यावर भर द्या, कारण दर्जेदार पुस्तक आहेत, त्यातून प्रश्न रिपीट रिपीट होतात. आणि एक आवाहन करतो, सर्वांनी करा असं की प्रश्नपत्रिका काय करायचंय, प्रश्नपत्रिका अनालाइज करायचंय, स्पष्टीकरण करायचं. म्हणजे मागच्या वर्षी कोणता प्रश्न आला होता, कोणत्या प्रश्नावर आपण भर देणं गरजेचं आहे, कोणत्या प्रश्नावर आपल्याला सातत्याने प्रश्न विचारलेले आहेत, याचं निरीक्षण करा. किमान 5 प्रश्नपत्रिका, किती? किमान 5 प्रश्नपत्रिका विश्लेषण झालं पाहिजे. किती? 5 प्रश्नपत्रिका. म्हणजे बघा, समजा नफा तोटा पहिल्या पेपरला आलाय, दुसऱ्या पेपरला 2 आले, तिसऱ्या पेपरला म्हणजे पहिला म्हणजे नंतरच्या पेपरला 2 प्रश्न विचारले, असं काढा तुमच्या वहीवर आणि ते फ्रंट पेजवर ठेवा सिलेबस, तोच तुमचा सिलेबस आहे आणि त्याची काठिण्य पातळीच तुमचा सिलेबस आहे मित्रांनो. त्यामुळे सिलेबसच्या बाबतीत निश्चिंत राहा. अशा पद्धतीने संदर्भ ग्रंथ वापरून येत्या आगामी काळामध्ये तयारी करा. परिसर अभ्यासाचा जर अभ्यास करायचं ठरलं तर मित्रांनो अनेक पुस्तक आहेत. मग अनेक पुस्तकातून आपल्याला मोजकं काय करणं गरजेचं आहे, तर अगोदर सर्वप्रथम प्रश्नपत्रिकेतले सर्व प्रश्न कशावर जास्त विचारलेत याच्यावर भर द्या, कशावर जास्त विचारलेत याच्यावर भर द्या. आणि त्या विषयाला किती वेटेज द्यायचं, किती वेळ द्यायचं आणि त्या विषयातून किती मार्क मिळवायचे आणि प्रत्येक विषयानुसार आपल्याला किती मार्क मिळवणं गरजेचं आहे, ते इथं तुम्ही व्यवस्थितरित्या मांडून ठेवा. मला मराठीत 20 मार्क मिळवायचे, इंग्रजीत 25, त्याच्यानंतर इकडे इथं 30 मार्क मिळवायचे, याच्यात आउट ऑफ मार्क मिळवायचे. माझी टोटल 100च्या जवळपास 90 क्रॉस होणारी असली पाहिजे. हे तुमचं नियोजन करा आणि आगामी परीक्षेला सामोरे जा. भावी वाटचालीस खूप शुभेच्छा. वेळ महत्वाची आहे. वेळेला केलेले कर्म तुमच्या आयुष्यासाठी चांगल्या प्रकारे आणि चांगल्या पद्धतीने कामाला यावं. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता जे काही चालू आहे युट्यूबवर, शेवट करताना तेवढंच सांगेल, मी जास्त करून माझ्या कर्मावर भर देतो. कोणत्याही गोष्टीमध्ये विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडून जे काही ज्ञान विद्यार्थ्यांना देण्याचं काम थांबणार नाही यासाठी कायम प्रयत्न करत असतो. एवढंच जे काही युट्यूबवर सध्या चालू आहे, ज्या अकॅडमीचं नाव सुद्धा घेऊ शकत नाही अशा अकॅडमीने आपला एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून सरांना अजून लोकप्रियता मिळावी यासाठी प्रयत्न करतायत, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. माझ्यामुळे कुणाच्याही भावना दुखावलेल्या नाहीत मित्रांनो. माझं काम बोलतंय, माझ्या खाल्ल्या कमेंट बोलतायत आणि विद्यार्थी मित्रांनो, त्या कमेंट मधून आलेले रिझल्ट बोलतील येत्या काळामध्ये आणि कायम विद्यार्थ्यांसोबत राहून काम करण्याची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.